ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन आणि सायली गज गवताच्या गंजीत लपलेले असतात आणि तो इन्स्पेक्टर आता गंजीला काठ्याने मारत असतो. तेवढ्यात पाठीमागून एक हवालदार आश्रमात बघून तिथे येतो आणि म्हणतो की साहेब, आतमध्ये तर कोणीच नाही आणि तिथे काही वस्तू पडलेल्या होत्या. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतो की म्हणजे नक्कीच चोराच्या हाती काही लागले नाही आणि तो पळून गेलाय. तर हवालदार म्हणतो, हा दरवाजा उघडा होता सर. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतो की हा मग नक्कीच भुरट्या चोरांचा प्लान असणार, तुम्ही दरवाजा बंद करून घ्या. आणि हवालदार दरवाजा बंद करून घेताच तो इन्स्पेक्टर सर्वांना घेऊन आता तेथून निघून जातो. तर आता इन्स्पेक्टर गेल्यानंतर अर्जुन आणि सायली गवताच्या गंजीतून बाहेर पडतात. तर आता सायली रडू लागते आणि म्हणते की सर, तुम्ही ओके आहात का? अर्जुन म्हणतो मी ठीक आहे. तर सायली अर्जुनकडे बघत म्हणते की तुम्ही कसे ठीक असणार? इकडे आता तन्वी ते गाठोडे घेऊन घरी येते. नागराज दरवाजा उघडत हात धरून तन्वीला आतमध्ये आणतो आणि म्हणतो की तन्वी, अगं किती उशीर, एवढे वेळ काय मी इथे काय तुझा पहारा करत बसायचं का? नागराज म्हणतो की तू घरात नाही येस हे लपवता लपवता माझी नाकीनऊ आले होते. तर तन्वी म्हणते की हे एका अर्थाने बरं होतं, पण तिथे माझी मरता मरता मी वाचले आणि तिचे माझी काय हालत झाली तुम्हाला माहीत आहे का? नागराज म्हणतो काय झालं? तर तन्वी म्हणते की तिथे कोण आलं होतं माहीत आहे का तुम्हाला? नागराज म्हणतो कोण? तन्वी म्हणते की अर्जुन आणि सायली. ते शब्द ऐकताच आता नागराजच्या पायाखालची जमीन सरकते. तन्वी म्हणते की काही नाही झालं, मी बरोबर तिथून सटकले. आणि ते गाठोडं आता तन्वी नागराजला दाखवते. ते गाठोडे बघताच नागराज म्हणतो की म्हणजे तू तर काम फत्ते केलं आणि तो गाठोडे सोडू लागतो. तेव्हा तन्वी म्हणते की अहो, इथे कोणती परिस्थिती आहे तुम्ही बघा ना, इथे काय गाठोडे सोडतायत. आणि लगेच गुपचूप तन्वी त्या गाठोड्यातील पैशाचा बंडल आपल्या खिशात घेते. तर नागराज ते कपडे आणि ते फोटो आणि त्या सर्व वस्तू बघू लागतो. ते सर्व बघून नागराज म्हणतो हे तर सर्व चिल्लर आहे. नागराज तन्वीला म्हणतो की आता हे सर्व जपून ठेव, कुणाच्या हाती लागता कामा नाही बरं का. आणि नागराज तन्वीला तिच्या रूममध्ये जायला सांगतो. इकडे आता अर्जुन आणि सायली कारमध्ये येत असतात. तर सायली अर्जुनकडे बघत रडत असते. तेव्हा अर्जुन आता हात करून सायलीला समजावत असतो. इकडे आता महिपत आणि साक्षी हे एकमेकांसमोर असतात. तर साक्षी हसू लागते. तेव्हा महिपत म्हणतो काय झालं, आता तर तू हसते, मगाशी तुला खूप टेन्शन आलं होतं की तो किल्लेदार आपल्यावर विश्वास ठेवणार की नाही म्हणून. साक्षी म्हणते की टेन्शन तर आलंच होतं, पण अण्णा तुम्ही एवढी कमालीची आयडिया दिली ना, ते बघून माझं टेन्शनच गेलं. महिपत म्हणतो की तो video केला म्हणून आपलं काम झालं नाही, तो video पुन्हा पुन्हा बघावा लागेल, त्यातल्या गोष्टी बारकाईने तुला पाठ कराव्या लागतील साक्षी, आणि तू वेळोवेळी तो video बघ, असे महिपत आता साक्षीला बोलतो. इकडे आता अश्विन आणि प्रताप अर्जुन आणि सायलीला फोन लावू लावू थकतात, पण ते काही फोन उचलत नसतात. कल्पना काळजी करत म्हणते हे दोघे कुठे गेले असतील काय माहिती. प्रताप म्हणतो की अगं कल्पना.
ते गेल्यानंतर तुझी काय अवस्था होईल हे अर्जुनला आणि त्याच्या बायकोला समजायला नको का? तेवढ्यात दरवाजा उघडून अर्जुन आणि सायली आतमध्ये येतात. तेवढ्यात अर्जुन आणि सायली हे सर्वजण उभे असलेले बघतात. तर अर्जुन आता सायलीच्या खांद्यावर हात ठेवतो. अस्मिता म्हणते की ते बघा आले आले आणि डॅड आता विचारा ते कुठे गेले होते म्हणून. सर्वजण आता अर्जुन सायलीकडे बघतात. पुढे येत अर्जुन म्हणतो हाय एव्हरीवन. तर प्रताप म्हणतो अर्जुन हे सर्व काय आहे? प्रताप म्हणतो एवढ्या रात्री कुणालाही न सांगता कुठे गेले होतात तुम्ही? कल्पना म्हणते की अरे काय रे अर्जुन, आमच्या जीवाला किती घोर लागला होता. आणि अश्विन म्हणतो की आणि तू कुणाला सांगून का नाही गेलास? तर अश्विन म्हणतो की तुम्ही फोन का उचलत नव्हतात? तर तेवढ्यात अश्विन म्हणतो की वहिनी दादा तुम्ही लॉंग ड्राईव्हला गेला होतात ना? हसतच अश्विन म्हणतो की आत्ता मला कळलं म्हणूनच तू घरी सांगितलं नाही ना. आणि अश्विन म्हणतो मम्मा बघितलंस का किती चिटिंग करतायत हे. तर कल्पना हसू लागते. तेव्हा प्रताप म्हणतो की कल्पना तू हसतेस काय? तर कल्पना म्हणते आपल्या अगोदरच समजायला आपल्याला पाहिजे होतं की हे दोघं कुठेतरी फिरायला गेलेत म्हणून. कल्पना म्हणते की तरुणपणात आम्ही सुद्धा तेच करायचो. कल्पना म्हणते की जेव्हा आमचं नवीन लग्न झालं होतं तेव्हा सर्व झोपल्या सर्वजण झोपल्यानंतर हे मला म्हणायचे की बाहेर किती छान चांदणं पडलं, चल आपण फिरायला जाऊ, आणि हे मला फिरायला घेऊन जायचे. तेव्हा अर्जुन म्हणतो की wow how romantic mom and dad. तर हसतच अश्विन आता अर्जुनच्या पाठीत धपाका मारत म्हणतो की मला आज कळलं दादा तू किती रोमॅन्टिक आहे ते. तर प्रताप म्हणतो की चला चला, या अस्मिताने आरडाओरड केली म्हणून आमचीही झोप झाली, उशीर झालाय आता. तर आता सर्वजण झोपायला जातात. आता अर्जुन हा चालू लागताच लंगडतो. तर सायली अर्जुनचा हात आपल्या खांद्यावर ठेवते आणि आतमध्ये घेऊन जाऊ लागते. तेव्हा अस्मिताचा मोठा जळफळाट होतो आणि अस्मिता म्हणते की आता तर ही सुद्धा निर्लज्जसारखी वागायला लागली, पूर्ण आजीला येऊ दे बघतेच मी. तेवढ्यात कल्पना पाठीमागून तिथे येत म्हणते की अस्मिता, सायलीला त्रास कसा द्यायचा याचाच विचार करतेस ना तू? कल्पना म्हणते की सायली जेवढी तुझ्यासोबत प्रेमाने वागते ना अस्मिता, तेवढीच तू तिच्यासोबत प्रेमाने वाग, म्हणजे तुला शांत झोप येईल. इकडे आता अर्जुन आरशासमोर येऊन पाठीमागे शर्ट वर करून त्याच्या पाठीला किती लागले हे बघत असतो. तेवढ्यात सायली तिथे येते. तर अर्जुन शर्ट झाकतो. तर सायली म्हणते की तुमचा टी शर्ट काढा. तेव्हा अर्जुन म्हणतो की मी सायली, आपले लग्न झालेले नाही आहे हे तुम्ही विसरताय का? सायली म्हणते की ही चेष्टा करायची वेळ नाही आहे, माझ्या पाठीवर होणारे वार तुम्ही आपल्या पाठीवरती झेललेत. त्यानंतर सायली अर्जुनला म्हणते की हात वर करा आणि सायली अर्जुनचा शर्ट काढते. तेव्हा पाठीमागे बघताच आता अर्जुनच्या पाठीवर वळ उठलेले असतात. ते बघून सायलीला खूप वाईट वाटते आणि आता सायली अर्जुनची ती पाठ शेकू लागते. तर अर्जुनला खूप त्रास होत असतो. तर आता सायलीला खूप वाईट वाटत असते. तर अर्जुन हा आरशातून सायलीकडे बघत असतो. अर्जुन म्हणतो की तुम्ही माझ्यावर चिडलात का? सायली म्हणते की चिडू नाही तर काय करू, कारण आज जे काही झालं ना ते योग्यच नव्हतं. कोर्टाच्या परवानगीशिवाय आपण आज आश्रमात गेलो आणि आणि तुम्ही हे सर्व मधुभाऊसाठी करताय मला माहिती आहे. सायली म्हणते की पण मधुभाऊला न्याय मिळवून देताना तुम्ही कायदा मोडलात.
अर्जुन म्हणतो की माझा नाविलाज नसता तर मी गेलोच नसतो, पण परमिशन काढायला तीन चार दिवस गेले असते, तेवढा वेळ आपल्याकडे नव्हता म्हणून जावं लागल्याचे अर्जुन सायलीला बोलतो. तुमच्या प्रामाणिकपणावरती शंका घेतली गेली असती ना, हे मी सहन करू नसते शकले. त्यानंतर सायली म्हणते की तुमचे पाठीला इथे उजव्या बाजूला कुठे दुखते का? तर अर्जुन म्हणतो नाही, मी ठीक आहे, मला आता बरं वाटतंय. त्या त्यानंतर आता सायली ही अर्जुनच्या त्या वळावरती मलम लावू लागते, तर अर्जुनला खूप त्रास होत असतो. इकडे तो मलम लावताना सुद्धा सायलीला खूप त्रास होत असतो आणि अर्जुन हा आरशातून आता सायलीकडे बघू लागतो. तर आता सायली मलम लावत असताना तो मलम लावताच अर्जुनला खूप हायसे वाटत असते. इकडे आता सायली ही रागावून अर्जुनला म्हणते की कोर्टाच्या परवानगीशिवाय आपण त्या आश्रमात गेलो होतो, असं कोणतं कारण होतं की जेणेकरून तुम्ही मला तुमच्यासोबत आश्रमात घेऊन गेले? तेव्हा अर्जुन म्हणतो की मिस सायली, मी तुम्हाला आश्रमात घेऊन गेलो होतो त्यासाठी अजून एक दुसरं महत्त्वाचं कारण होतं. तर सायली म्हणते की असं कोणतं कारण होतं? आपण जर पोलिसांच्या हाती लागले असतो तर त्याचे काय गंभीर परिणाम झाले असते तुम्हाला काही कळतं का? अर्जुन म्हणतो की या केसच्या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाचं कारण होतं. तर सायली म्हणते की असं कुठलं महत्त्वाचं कारण होतं? सायली म्हणते की एवढ्या रात्री सगळ्यांना लपवून मला तुम्ही तिथे नेलं, तुम्हाला काही कळतंय का? आज काय घडलं असतं, काय परिणाम झाले असते? सायलीचे ते बोलणे ऐकताच अर्जुन म्हणतो की तुमच्या खऱ्या आईबाबांचा शोध घेण्यासाठी मी तुम्हाला घेऊन आश्रमात गेलो होतो. तेव्हा अर्जुनचे ते शब्द ऐकताच आता सायलीसमोर अर्जुनच्या प्रेमाचे खूप मोठे सत्य आलेले असते आणि आपल्या आईबाबांचा शोध घेण्यासाठी अर्जुन सर एवढे जीवाचे त्राण करतायत हे आता सायलीसमोर येऊन सायली आता अर्जुनच्या कशी प्रेमात पडते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.